श्री स्वामी समर्थ. आज 31 जानेवारी 2025, वार शुक्रवार, धर्मनाथ बीज उत्सव आहे. तरी सर्व सेवेकऱ्यांनी श्री नवनाथ भक्तिसार या ग्रंथाचे पठण करायचे आहे. प्रत्येक उत्सवात या तिथीला त्या त्या देवतांचे तत्व आहे हजारो पटीत कार्यान्वित असते. जसे एकादशीला विष्णू तत्व, शिवरात्रीला शिवतत्व, चतुर्थीला गणेश तत्व, नवरात्रीत देवी तत्व, त्याप्रमाणे बीजेला नवनाथ तत्व कार्यान्वित असते. म्हणून धर्मनाथ बीज 31 जानेवारीला नाथांची सेवा करावी. ज्यांना शक्य असेल त्यांनी 900 श्लोकी नवनाथ भक्तिसार या ग्रंथाचे पठण करावे व ज्या सेवेकऱ्यांकडे श्री नवनाथ भक्तिसार 40 अध्याय या ग्रंथ असेल, या ग्रंथातील 34 अध्याय हा वाचावा. माघ शुद्ध द्वितीया या दिवशी गोरक्षनाथ यांनी धर्मनाथास नाथपंथाची दीक्षा दिली. तो सोहळा इतका अमूल्य झाला होता की गोरक्षनाथ यांनी सर्व प्रजेसमोर घोषणा केली की जो कोणी यथाशक्ती या द्वितीयाच्या दिनी दान धर्म पुण्यकर्म करील त्याचे सर्वतोपरी नाथ कल्याण करतील, त्याचे घरी सुख शांती धनसंपदा नांदू लागेल व त्याचे मार्ग सुकर होतील. हा सोहळा धर्मनाथ बीज या उत्सवाने ओळखला जातो. या दिवशी नाथांचे मंदिर, सेवा केंद्रात अथवा घरी श्री नवनाथांचे प्रतिमेचे पूजन करावे, हार पुष्प अर्पण करावे, कदूप दीप दाखवावा व श्री नवनाथ भक्तिसार ग्रंथातील 34वा अध्याय पठण करावा अथवा 900 श्लोकी नवनाथ ग्रंथ पठण करावा. त्यानंतर नैवेद्य दाखवून नाथांची आरती करावी व यथाशक्ती अन्नदान करावे. ज्यांना शक्य असेल त्यांनी ज्वारीच्या पिठाचे आंबील, घेवड्याची भाजी, मलिदा वडे, हरभऱ्याच्या घुगऱ्या इत्यादी नैवेद्य अर्पण करावा. श्री स्वामी समर्थ. श्री नवनाथ भक्तिसार हा ग्रंथ आपल्या नजदीकच्या श्री स्वामी समर्थ केंद्रात मिळेल. श्री स्वामी समर्थ.